हाय गाय, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आता आम्ही मस्त निघून चाललोय फिरायला. अरे कुठे चाललीस? आरू कुठे चाललीस? कुठे चाललीस? तुझे क्या पता? पांढरी हा विमान दादा, आमचा वाईट मामा आणि मी आणि आरू आम्ही चाललोय फिरायला. आहे की नाही आरू? कोल्हापूरला. कुठे?
मी मम्मीला सांगितलं चिपळूणला जायचं.
आम्ही मस्त अशी मिसळ मागवलेली आहे इथे.
हॅलो,
तरी
मम्मीला चहामध्ये जातेस काय फरसाण आणि पाव
आरू तर फरसाण घे बांधून,
खाऊ दे ना, पहिले खाऊन घे, संपव दे.
बांधून घे नाश्त्याला उद्याला. हा
छोटी सारखा
हाय ही बघ, ही बघ.
खिडकीत ठेवला मी. ए पिल्लू,
आमच्या ना लग्नाच्या पूजेला एक हे इकडचे एक आहेत दोघं आजी आजोबा, मग तिथेच राहतात आमच्या इथे, तिथे आलेले. आणि <laughs> जाताना आहे ना फरसाण दिला ना घरी.
बघा इथे आम्ही कोल्हापूरला जात असताना इथे आमच्या गावाच्या जवळच मस्त असा एक आम्हाला धबधबा दिसलेला.
कुठून गायब झाला तो धबधबा? हा तर मगाशी दिसलेला तो.
एकदम भारी वातावरण होतं. पाऊस तर चालूच होता.
हे बघ लोक कसे थांबलेत.
आणि हे बघा किती धबधबा भारी दिसतोय. सगळे लोक फोटो वगैरे काढायला तिथे थांबलेले. आणि पुढे आल्यावर तर हे बघा कसे ढग तर मस्त.
कसलं भारी आहे बघ ना. हा हे बघ, आमू आपल्याला मंदिर लागलेलं ना.
मी समोर.
हो दुपारी किती वाजता? 1:30 वाजता. सीन काय भारी आहे.
इथे आम्ही मस्त एका धबधब्यावर पोचलेलो. वाटेतच आम्हाला हा लागलेला दुसरा धबधबा आणि इथे आरूचे आम्हाला फ्रेंड्स पण भेटले, मका खात बसलेले. बघा कसा मका खातोय हावऱ्यासारखा. बघा बघा. धबधबा तर हा एक नंबर होता. आणि इथे मस्त पाऊस भरपूर होता, त्यात आम्ही चहा पियालो इथे आणि पुढच्या प्रवासाला निघालो. हे बघा, इकडे आता आम्ही जात होतो तेव्हा इथे आम्हाला मस्त एक खूप मोठा असा गणपती दिसला. हा बघा, हा गणपती.
आरू चाव चाव कसं अगं बाई. त्यात कोण गेलं नाही रे.
म्हणजे कोण गेलं नाही म्हणजे?
तू पाया पडलास.
हा, म्हणजे गेलं नाही कोण म्हणजे मला कळलं.
म्हणजे असं कोण आजारी बिजारी असेल.
हा, मग त्याच्यासाठीच पाया पडलो. अगं बाळा, एक कॉमन सेन्स आहे की अँब्युलन्सच्या पाया का पडायच्या असतात?
हा
कारण की अँब्युलन्स मध्ये जो माणूस जाणार असतो ना, त्याचा प्रवास उलटा असतो.
हा हा
कुठून? जीवनाकडून मृत्यूकडेच असतो. मग तो परत यावा म्हणून पाया पडायचे असतात.
हा.
बिनकामाच्या नाही, तो गेला म्हणून पाया पडायचे नसतात. अंकल बाई, काहीतरी कारण असतं की बाबा माणूस जातोय ना, तो परत यावा.
यारू दे ठेव. दे मामाला. आणि नाच ना जरा
पण दुसरं काहीतरी लावू.
अरे नाच ना.
ही बिबडी, ए बिबडी चिबडी. इकडे पण आहे वाटतं विठ्ठल कामत, सगळीकडेच आहे. ये ही रे. नाही देत का? पप्पाची केस बघ किती पांढरी झाली. अबू, हे बघ, तुझी पांढरी केस बघ कशी दिसतात. ती बघ. म्हातारा पप्पा, आरूचे पप्पा म्हातारा झाला आता. अरे बापरे, असं काय इकडे बघ मागे. थंडी लागते बाळा. अरे नको ना, बरं प्लीज यार. मी तुला काहीतरी तिकडे खाऊ घेऊन देईन. नाही, काहीतरी खेळणी घेऊन देईन. देणार बोलली ना. आणि दिलं तर काय देशील? कधी?
हा बघा, हा होता कोल्हापूरचा 21 फुटी गणपती. 21 फूट उंचीचा हा गणपती. तिकडे छान छान गणपती आम्हाला बघायला भेटलेले. एवढे भारी भारी गणपती होते ना, एकदम मस्तच. हा बघा, हा एक गणपती आहे आणि त्याच्या पायाला अक्षरशः लिंबू आणि मिरची बांधून ठेवलेली, नजर नको लागायला म्हणून. आणि मग पुढे हा मला प्रवेशद्वार दिसला मंदिराचा आणि आम्ही तिथून मग एंट्री केली मंदिरात. बघा किती भारी आहे. म्हणजे तवे वगैरे घेऊन बसल्या त्या बायका.
चालू आहे.
अशी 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 हे ये ना, ये तो सेल्फी मारायला परत.
जा जा. पहिले दर्शन घेऊ.
काय झालं? मम्मा त्या हातात ताट आहे. तुझा मम्मा
हे बघा, ही सुवर्ण पालखी आहे, 26 किलो सोन्याची आहे ती. किती भारी आहे मूर्ती बघा. आरू काय खातेस? आता आम्ही मस्त दर्शन करून आलेलो आहे कोल्हापूरवरनं. एकदम भारी दर्शन झालंय. आणि आता मी ते कोल्हापूरचा स्पेशल तांबडा पांढरा रस्सा खायला बसलोय.
दोन गोष्ट आणून दिली,
काय दिली दोन गोष्ट आणून?
ते आणि हे.
आरूचं पहिलं आणून देतात है ना?
फॅमिली सगळी छोटी आहे, सगळी छोटी मीच आहे ना.
हा, सर्वात छोटी आहे ना ही, म्हणून आरूला पहिलं आणून देतात सगळेजण. <laughs> कसं तोंड हलतंय, कसं हलतंय चिंटुकलीच. आणि एक व्हेज आणि एक नॉनव्हेज.
एक नाही, दोन नॉनव्हेज, दोन
हा मामा व्हेज आहे आणि हा मामा नॉनव्हेज आहे, नॉनव्हेज खातो.
नॉनव्हेज दोन.
तुझ्या वाईट मामाला सांग ना नॉनव्हेज खायला, खात नाही. हा
व्हाईट मम्मा छोटी काय बोललेली एसी
एसी हो
काय काय
छोटीने एसी बंद, आपण एसी लावलाच नाही पण
आपण लावलेली येताना,
नव्हता लावलेला.
नव्हता लावला, बंद केला नंतर.
आज नाही,
इथे एसी पेक्षा जास्त थंड हवा आहे.
आजच आलोय का आपण इकडे?
आता नाही,
सकाळी असं बोल का मागच्या वर्षी?
सकाळी सकाळी.
<laughs> काल असेल ना, कालचा दिवस असेल ना. आरू सांगणार ना कधी केलंस ग? अगं मागच्या वर्षी नाही का आपण
हो.
आहे ना. आज डेट किती आहे का आरू?
आज 29 डेट आहे.
29 आहे.
12 वाजताचाच
आमचे गोबी मंचुरियन आलेले आहेत.
कोणते होते?
गोबी मंचुरियन पकोडे.
Non non veg.
veg Veg आहेत, व्हेज.
व्हेज.
मी दोन.
खाणार ना तू? खाणार ना?
आणि
तुला तिखट काय मग खूप.
नाही, तिखट खाते. आल्या आमच्या पण थाली आल्या.
असं व्हिडिओ काढ ना, आमची थाळी येते मटणाची.
हा, हे बघ आमची थाली आली, मटन, तांबडा पांढरा रस्सा. वा,
चपाती भाकरी लागेल तर सांगा.
मस्त अशी थाली आली आहेत. हा तांबडा रस्सा, हा पांढरा रस्सा, हे काय आहे रे?
चपाती भाकरी भाकरी चपाती.
खिमा आणि हे सुकं मटन.
माझं पण झालं, हे पण आलं.
बा, तू काय खाणार यातलं?
काय?
रस्सा.
तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, मग तांबडा रस्सा,
मग
भाऊ.
मटन.
मटन.
का?
ओके.
नाही आवडलं?
नाही आवडलं श्रीखंड पुरी.
आवडलं की नाही आवडलं? आवडलं. मग हे दुसरं वाला खाऊन बघ.
नाही नाही मामा, नाही नाही, मला तिकडनं नाही आवडत ना.
हे बघ, हे दुसरं आहे, हे दुसरं वाला आहे.
नको, नॉनव्हेज खाणार आहे ना.